हे आपल्या सभागृहामध्ये हे तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा.
ही विधान परिषद असा ठराव करत आहे की अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांचे सदस्य सदस्यत्व सन दोन हजार चोवीसच्या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे, तसेच सदरहू निलंबनाच्या कालावधीत बंदी टाकण्यात यावी. मी आता सभागृहाचा ठराव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे, होय. ठराव संमत झाला. ठराव संमत झाला.
दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांनी सभागृहात चर्चा करीत असताना सभागृहाचे सन्माननीय सदस्य श्री प्रसाद लाड यांचे प्रती अत्यंत आक्षेपार्ह, अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून विधान परिषद सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे. त्याच्या अतिशय असभ्य, बेशिस्त व संसदीय प्रथा, परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पायंडा पडेल.
वाचते दादा, पूर्ण होऊ दे.
सबब त्यांच्या या अत्यंत बेशिस्त व अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन ही विधान परिषद असा ठराव करीत आहे की माननीय श्री अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांचे सदस्यत्व सन दोन हजार चोवीस या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे. सदर निलंबनाच्या कालावधीत त्यांना विधानमंडळाच्या परिसरात प्रवेश करण्यास बंदी घालण्यात यावी.
ठराव असा आहे की दिनांक एक जुलै, मी निर्णय वाचते आता, सांगते म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी श्री अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांनी सभागृहात चर्चा करीत असताना सभागृहातले सन्माननीय सदस्य श्री प्रसाद लाड यांचे प्रती अत्यंत आक्षेपार्ह, अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून विधान परिषद सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे. त्यांच्या या अतिशय असभ्य, बेशिस्त व संसदीय प्रथा, परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पायंडा पडेल. सबब त्यांच्या या अत्यंत बेशिस्त आणि अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन ही विधान परिषद असा ठराव करत आहे की अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांचे सदस्य सदस्यत्व सन दोन हजार चोवीसच्या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे, तसेच सदरहू निलंबनाच्या कालावधीत बंदी टाकण्यात यावी. मी आता सभागृहाचा ठराव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे, होय. ठराव संमत झाला. ठराव संमत झाला.
ठराव मंजूर झाला, आता निलंबन झालेलं आहे. सन्माननीय विधिमंडळाचे नेते बोलतायत, विधान परिषदेचे नेते बोलतायत, ऐकून घ्या, थोडं ऐकून घ्या.
ठरावावर कधीच चर्चा होत नाही. या ठरावावर चर्चा होत नाही.
विधानमंडळाचे नेते बोलतायत. निलंबन झालेलं झालं, आता निलंबन झालं. हे पहा, आता आपण सगळं नाही द्यावं लागेलचा प्रश्न नाहीये, निलंबन झालेलं आहे त्यामुळे बोलायचा प्रश्न नाहीये. त्याच्यामध्ये मी पुढचं कामकाज पुकारते आहे आणि त्याच्यामध्ये या संदर्भामध्ये आज आपली वेगवेगळ्या चर्चा झालेल्या आहेत या संदर्भामध्ये जे आहे ते, आणि म्हणून मी पुढचं कामकाज पुकारते. चंद्रकांत तुम्ही बोला, त्यांना ते निलंबित झालेले आहेत, त्यांना जर ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या,
सभापती महोदया, अशा प्रकारच्या ठरावावर यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही.
उपमुख्यमंत्री बोलतायत, ऐकून घ्या.
अशा प्रकारच्या ठरावावर यापूर्वी यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही. अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही. अशा ठरावावर यापूर्वी कधी चर्चा झालेली नाही. अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही. चुकीचा पायंडा नको या ठिकाणी. अशी चर्चा होत नाही.
आपण पुढचं कामकाज घेऊया. चंद्रकांत दादा पाटील लेईंग करायचंय.
तर मंडळी, हे होते अंबादास दानवे. मंडळी, देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेमध्ये भाजपचं सरकार पुन्हा एकदा देशात बसलं. आता विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधी आले. राहुल गांधी यांनी संसदेमध्ये, दिल्लीच्या संसदेमध्ये हिंदूंच्या विरोधात वक्तव्य केलं. त्याला देशाचे pantpradhaan नरेंद्र मोदी यांनी विरोध केला आणि पंतप्रधानांनी केलेला विरोध, त्याचबरोबर देशातील संसदेचे विरोधी पक्षनेते असलेले राहुल गांधी यांनी केलेलं वक्तव्य हे maharashtra मधल्या विधान परिषदेमध्ये गाजतंय. आता या मुद्द्याचा काय संबंध आहे, तर याच मुद्द्याचा हा सगळा संबंध आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल, विधान परिषदेमध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडनं शिवीगाळ झाली आहे. आता ही शिवीगाळ त्यांनी मान्य देखील केली आहे. मी जे बोललोय ते मी बोललोय, आता मी माझ्या जागेवरून बाजूला होऊन शिवसेनेच्या आवेशात बोललेलो आहे, हे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
आता maharashtra मध्ये आगामी विधानसभेच्या निवडणुका येणाऱ्या सहा महिन्यानंतर साधारणतः या निवडणुका पार पडणार आहेत आणि त्याची तयारी आता सगळ्याच पक्षांनी करायला सुरुवात केली आहे. शिवसेना, राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे सध्या महाविकास आघाडीमध्ये आहेत. महाविकास आघाडीने राज्यामध्ये घवघवीत यश हे लोकसभेला मिळवलंय. विधानसभेला महायुतीत लोकसभेला महायुतीने आपल्या जागा कमी झाल्याचं दुःख देखील व्यक्त केलंय. आता विधानसभेची तयारी सुरू झाली आहे आणि या विधानसभेच्या तयारीमध्ये या तीनही पक्षांनी अशाच पद्धतीची बॅटिंग जर केली आणि अशाच पद्धतीचे रिझल्ट्स जर दिले तर येणाऱ्या काळात भाजपला maharashtra मध्ये सत्ता राखणं प्रचंड जड जाणार आहे आणि त्यामुळे हिंदुत्वाचे मुद्दे किंवा इतर मुद्दे हे चर्चिले जाणार असं आता राजकीय विश्लेषकांकडनं सांगितलं जात आहे. आणि त्याच पद्धतीचा मुद्दा मग तो देशाच्या संसदेत घडलेला आहे. राहुल गांधी विरुद्ध देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा गाजलेला मुद्दा, हिंदुत्वाचा मुद्दा, तो राज्याच्या विधान परिषदेमध्ये आला. प्रसाद लाड यांनी तो मुद्दा मांडला आणि विरोधी पक्ष नेते म्हणून या मुद्द्यावरती अंबादास दानवे हे उत्तर देण्यासाठी उठले. त्यांनी एक पहिला सरळ प्रश्न केला की आपल्या सभागृहातला हा मुद्दा आहे का? आता हा प्रश्न त्यांनी अध्यक्षांकडे केला, तर अध्यक्षांकडनं काही उत्तर यायच्या आत प्रसाद लाड यांच्याकडनं हातवाऱ्या झाल्याचं अंबादास दानवे यांच्याकडनं आपल्याला लक्षात घेता येण्यासारखं आहे. माझ्याकडे हात दाखवून बोलायचं नाही असं म्हणत त्यांनी नंतर त्यांचा रुद्र अवतार दाखवला. शिवीगाळ झाली, ती शिवीगाळ काही अंशी थोडी बहुत ऐकायला येते. नंतर ते म्यूट करण्यात आली. नंतर व्हिडिओ तर तुम्ही पाहिलेलाच आहे, ती शिवीगाळ जिथं झाली तो भाग हा म्यूट करण्यात आला, ते आपल्यापर्यंत <laughs> ऐकायला आली नाही. पण maharashtra च्या एका महत्त्वाच्या सभागृहात आज शिवीगाळ झाली. ही गोष्ट तसं जर पाहिलं तर या राजकारणामध्ये खूप वाईट गोष्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. स्तर हा प्रचंड घसरलेला आहे असं आपण यावरनं निश्चितच म्हणू शकतो. आता प्रसाद लाड यांच्याविषयी बोलत असताना अंबादास दानवे यांनी देखील त्यांच्या विविध अंगांना, गुणांना या ठिकाणी वाच्यता करून दिली. आणि माझ्यावरती पंच्याहत्तर केसेस आहेत, चार तीन चार तडीपारच्या केसेस आहेत आणि त्यांनी मला हिंदुत्व शिकवावं का? प्रसाद लाडांनी मला हिंदुत्व शिकवावं का? किंवा मी हाडाचा शिवसैनिक आहे, तडीपारच्या केसेस आहेत माझ्यावरती, सत्तर केसेस मी झेलतोय असं म्हणत प्रसाद लाड यांना अंबादास दानवेंनी उत्तर दिलं. आता शिवसेनेचा इतिहास जर पाहिला तर आक्रमक नेते हे प्रचंड मोठ्या प्रमाणात शिवसेनेमध्ये आहे. आक्रमकता ही शिवसेनेची ओळख आहे आणि हीच ओळख पुन्हा एकदा अंबादास दानवेंनी सभागृहात दाखवून दिली. आक्रमकता काय असते ती अंबादास दानवेंनी दाखवून दिली. प्रसाद लाड यांनी अंबादास दानवे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. त्यावर देखील अंबादास दानवे हे राजीनामा मागणारे कोण आहेत आणि मी यांच्या मागण्यावर राजीनामा देणार का असं म्हणत तो विषय संपवला. राजीनामा जर माझ्या पक्षाने मागितला ती माझ्या पक्षाची गोष्ट ते बघतील असं म्हणत त्यांनी विषय संपवला. तर अशा पद्धतीने आज हा संपूर्ण गदारोळ विधान परिषदेमध्ये बघायला मिळाला. तर मंडळी, या संपूर्ण प्रक्रियेकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय? महाराष्ट्राचं राजकारण जे आता तीन महत्त्वाचे पक्ष त्याचे सहा झाले, सहाचे आता आणखी काही बारा वगैरे होतात का, असं असं प्रकरण हे विधान परिषदेत बघायला मिळत आहे का? त्यात पुन्हा एकदा मराठा आरक्षण हा विषय महत्त्वाचा आहे, त्याच्यावरतून काही राजकारण पुढे येणाऱ्या काळात घडणार आहे का? तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.